हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा पाणी चालू आहे बघा गव्हाला, पाणी दाखवा. हे बघा पाणी कसं आहे बघा, आणि गहू पण कसं झाला बघा मित्रांनो. तुमचा पण गहू असं चालू आहे, असा आहे का तुमचा पण? इकडली सगळ्या पाट्या भिजलेल्या आहेत, तर या पाटीने तिकडं चाललंय बघा, तिकडला पण तुम्हाला दाखवील मी. आता लांबी खाली आहे म्हणजे जास्त अं, त्या कडापर्यंत जात नाही, तिकडं उमाट असल्यामुळं अर्ध्यातून कट केलेला आहे आणि तिथून तिकडं सोडलेलं आहे बघा. हे बघा बघा किती मोठं दिसायलंय बघा हे गहू पण छातीच्या जवळजवळ आलेला आहे गहू. आता इकडून पाणी चालू आहे बघा मित्रांनो. आता इथपर्यंत या सगळ्या पाट्या भिजल्या, तिकडून तिकडे राहिल्या. आता इकडून पाणी चालू आहे, तिकडून तिकडलं तुम्हाला दाखवतो. गहू कसा आहे दाखवा बरं. हे बघा मित्रांनो, हे बघा तुम्हाला सांगितलं होतं ना, इकडल्या सगळ्या पाट्या भिजलेल्या आहेत. हे असं द- दांड आहे, हे सगळ्या पाट्या भिजल्यात. तिकडं भुजवणं आहे बघा, रोई येतात म्हणून भुजवणं लावलं होतं. आणि तिकडं पण एक आहे, तर त्यांना पण कंटाळा आला. जा गहू खूप मोठं झाल्यामुळे ते पण शर्ट गुंड्या काढून खाली चलेत, लाकडं काय पडलेत बी. हे बघा तिकडं अर्ध्यापर्यंत पाट्या भिजलेल्या आहेत. आता अर्ध्याच्या पलीकड तिकडं बघा, तर तिकडं पाणी चालू आहे, मी तिकडं दाखवीन तुम्हाला. हे बघा मित्रांनो, पाणी तिथं पडायला आहे, आवाज येत आहे बघा. आणि मी इकडं चालू आहे आता. आमचा गहू कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करत चला मित्रांनो, व्हिडिओला पण लाईक करा. हे बघा या अर्ध्यापर्यंत पाट्या भिजली आहेत सगळ्या. पुन्हा असा एकच मोठा दांड काढून अर्ध्यातून तिकडं दुसऱ्या पाट्या तयार केल्यात. तिकडं पण चालू आहे बघा आता पाणी, दाखवतो तुम्हाला. शेतकरी माणूस आहे माझं यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. गहू कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा कसा वाऱ्यामध्ये डुलायला आहे बघा गहू. हे बघा मित्रांनो, आलो जवळजवळ, दाखवतो तुम्हाला. हे बघा इथपर्यंत पाणी आलेलं आहे तितक्या लांबून. ते तिकडं झाड दिसतंय ना, तिथून पाणी इकडं असं मधल्या दांडण आलेलं आहे. हे बघा आता इकडच्या सगळ्या पाट्या भिजल्यात बघा मित्रांनो.
हे सगळ्या पाट्या भिजल्यात बघा. ते भुजवणं दिसते का तुम्हाला तिकडं? झूम करून दाखवतो बघा. हां, तिकून हे सगळं तिकून पाणी आता ह्या दांडाने यायले बघा. हा या ह्या दांड्यानं पाणी येणं चालू आहे. हे बघा, इकडं सगळा भिजला. आता इकडला ते बोरीचं झाड दिसते का तिथपर्यंत आहे बघा. तर कड्यापासून तीन पाट्या भिजल्यात मित्रांनो. हे बघा, इथं पोरं ठेवलंय. हे बघा, हे कडाच्या हे कडाचे चार दांड भिजलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, चौथ्या दांडाला सोडलंय बघा पाणी. हे बघा, आता इथून एक खुजे खुजे दांड आहेत आणि इकडला इतका राहिला बघा मित्रांनो. इकडला भरपूर आहे बघा, लांब लांबणी खाली. कसा वाटला माझा गहू कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनेलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. ठेवतो मग, बाय, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.